स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपले यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल जे नवीन अपडेट आलं आहे ते आता आपण पूर्ण डिस्कस करणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला कळकळीची विनंती, मला अशी व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मला आणखी असं प्रोत्साहन मिळेल. या अगोदर सरकारने तीन हप्ते दिले आहेत, म्हणजेच साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. अजून देखील काही लाभार्थींचे हप्ते येत आहेत. आता सांगण्यात आले आहे की एक सोबत ऑक्टोंबर व नोव्हेंबरचे दोन हप्ते लाभार्थ्यांना मिळतील, म्हणजेच तीन हजार रुपये मिळतील. म्हणजेच दिवाळी अगोदर साडेसात हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर आलेले असतील. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सरकारने अगोदरच तीन हप्ते दिलेले आणि ज्या काही व्यक्तींचे, ज्या महिलांचे के वाय सी करणं बाकी होते, त्यांनी जसं जसं क के वाय सी कंप्लीट करताय, त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड होत आहे, त्यांचे क्वेरी क्लिअर क्लिअर होत आहे, तसं तसं त्यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर पैसे येत आहेत. म्हणजे अशी तारीख आहे फिक्स नाही मित्रांनो, आज देखील प्रत्येकाच्या खात्यावर ज्यांची क्वेरी कंप्लीट झाली, ज्यांचं क्वेरी क्लिअर झाली, त्यांच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येतच आहेत. म्हणजे आतापर्यंत मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, साडेचार हजार रुपये खात्यावर जमा झालेले आहेत. आणि सरकारने म्हणजे अजितदादांनी आणखी एक अशी घोषणा केली की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे देखील पैसे आम्ही लवकरात लवकर म्हणजे दहा ऑक्टोबरच्या अगोदर देणार आहोत. म्हणजे मित्रांनो, ही दिवाळी आपल्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची म्हणजेच आनंदाची साजरी होणार आहे. मग मित्रांनो, ह्यावरच काँग्रेसने देखील एक समोरून सांगितलं की काँग्रेस देखील म्हणत आहे की जर आमची सत्ता आली तर आम्ही पंधराशे रुपयावरून तीन हजार रुपये देऊ. आपण बघत आहोत मित्रांनो न्यूजमध्ये, आता काँग्रेसचे काही कार्यकर्ते म्हणजेच काँग्रेसचे काही जे आहेत ते जे रेसमध्ये आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जर आमची सत्ता आली तर हे पंधराशे देतात, आम्ही देखील तीन हजार रुपये देऊ. म्हणजेच जर कधी काँग्रेसची सत्ता आली तर त्यांचं म्हणणं आहे की ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये देतील. असो मित्रांनो, जे ते असेल ते, पण आजच्या घडीला पंधराशे रुपये भेटत आहे ते आपल्याला मानावं लागेल. ते पुढचं पुढं बघू. आज आपण पंधराशे रुपयाचा लाभ घेत आहे ते महत्त्वाचं. मग मित्रांनो, आता सध्या जे पंधराशे रुपये ते कंटिन्यू राहणार आहे. काही जणांचं म्हणणं आहे की हे पंधराशे रुपये सरकारची सत्ता गेली किंवा सरकार पडल्यानंतर पंधराशे रुपये बंद होतील, फक्त इलेक्शन पुरतं आहे. तर मित्रांनो, त्याची आपल्याला काळजी करायची गरज नाही. आपण फक्त आपलं आताचं बघू का आपल्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. मग दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस अगोदर ऑक्टोंबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊ असे अजितदादा पवार म्हटले आहेत. मी तुम्हाला अगोदरच बोललो मित्रांनो, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हटलेले आहेत की आम्ही लवकरात लवकर म्हणजे दहा ऑक्टोंबरच्या अगोदर भाऊबीज भेट म्हणून आपल्या लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे ॲडव्हान्समध्ये, म्हणजे आणखी ऑक्टोबर महिना संपलेला नाही आणि नोव्हेंबर महिना लागलेला नाही, त्या अगोदरच त्यांना तीन हजार रुपये खात्यावर जमा करू. म्हणजे बघा मित्रांनो, ही खूप मोठी रक्कम असणार आहे. आपल्या खात्यावर दिवाळी अगोदरच साडेसात हजार रुपये जमा होणार आहे. म्हणजेच तुमची दिवाळी खूप आनंदात साजरी होऊ शकते. मग मित्रांनो, आशा आहे तुम्ही तुमच्या खात्यावर नक्की तीन हजार रुपये जमा होतील आणि तुमची दिवाळी नक्की आनंदात जाईल. ह्या दिवाळीला तुम्ही भरभराट तुमच्या घरात येवो आणि आनंदाचे क्षण तुमच्या घरात आणि तुमच्या चेहऱ्यावर असो, हीच प्रभूचरणी प्रार्थना. मित्रांनो, मला असे व्हिडिओ बनवायला खूप कळकळ लागते, खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे असे काही नवीन अपडेट येतील तर मी तुम्हाला ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, असंच प्रेम नेहमी माझ्यावर आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीवर असू द्या, म्हणजे तुम्हाला असे विविध प्रकारचे व्हिडिओ भेटतील आणि विविध योजनांबद्दल माहिती मिळेल आणि तुम्ही त्या योजनांची माहिती घेऊन त्या योजनांचा लाभ घेऊ शकाल. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, मग ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकेल. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपलं मनस्वी आभार मित्रांनो.